भरारीला सिद्ध व्हावे लागेल. पंखात भरलेल्या विचारबळाने भरारीला सिद्ध व्हावे लागेल. आज माझ्यासोबत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची अवस्था अशीच झाली आहे. अनेक मागील आठवणी आज आपल्या आज आपल्या डोळ्यांसमोर तरळत आहे. घेताना निरोप शाळेचा आले भरून या डोळे, घेताना निरोप शाळेचा आले भरून या डोळे. शाळे शाळेचे दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेचे दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. काही वर्षांपूर्वी माझे या शाळेत आगमन आगमन झाले. येथील शिक्षकांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले. त्यांनी अभ्यासाबरोबर क्रीडा, साहित्य क्रीडा साहित्य, कला इत्यादी क्षेत्रात माझ्या आवडी जोपासल्या. माणूस म्हणून कसे जगावे हे मला येथील शिक्षकांनी शिकवले. निरोप तुमचा घेताना लागे ठेच चवळी, निरोप तुमचा घेताना लागे ठेच चवळी, तुम्ही दिलेले ज्ञान हीच जन्माची शिदोरी, तुम्ही दिलेले ज्ञान हीच जन्माची शिदोरी. ही शाळा सरस्वतीचे मंदिर आहे. या मंदिरात राष्ट्रगीत, प्रार्थना, प्रतिज्ञा राष्ट्रगीत, प्रार्थना, प्रतिज्ञा, समूहगीत, रा, राष्ट्रभक्ती, मोठ्यांचा आदर, सहकार्य, सर्वधर्म समभाव या गोष्टी शिकले. गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, आमची तू जन्मदात्री, आम्ही तुझीच पाखरे. देऊनी बळ पंखांना तू करीते प्रतिपाळा, देऊनी बळ पंखांना तू करीते प्रतिपाळा. सर्वाहुनी निराळी माझी शाळा, सर्वाहुनी निराळी माझी शाळा. या शाळेने मला अभ्यासाचे विषय न शिकवता कसे जगावे हेही शिकवले. या शाळेतून पडणारा प्रत्येक विद्यार्थी नक्कीच या शाळेचा अभिमान असेल. तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उडत्या पा उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. धन्यवाद.